नमस्कार, मी मुस्तफा पठाण. आपण पाहताय MBP Majha, आवाज बालाघाटाचा. प्रकाश आंबेडकर आणि जरांगे पाटिल यांची युती भाजपला संजीवनी कशी? काल परवा मनोज जरांगे पाटिल यांची भेट प्रकाश आंबेडकर यांनी घेतली आणि हाताला आता काहीच लागत नाही हे कळाल्याने काही राजकारणी लोकांचं बरळणं सुरू झालं. ते बरळून द्यात, कारण मतदाताचं मनविचलित करून आपल्या सोयीनुसार मतदान वळवणारी ही पिलावळ आहे. परंतु ही पिलावळ आता तोंडघशी पडेल हे यातून नक्कीच दिसतंय. आज सर्वसामान्य लोकांमध्ये इतकी जागरूकता निर्माण झालेली आहे की मराठा आंदोलकांना पाणी पाजणारे, सरबत पाजणारे हे मुस्लिम समाजाचे लोक होते, तर काही ठिकाणी ओबीसी समाजाने सुद्धा मराठा आंदोलकाला पाण्याच्या बाटल्या वाटलेल्या आहेत. तर मुस्लिम समाजाच्या निघालेल्या मोर्चात मराठा व इतर समाज बांधवांनी पाणी वाटताना दिसला आहे. हीच एकता यांच्या जिवारी लागून यांनी ओबीसी विरोधात मराठा असं वातावरण निर्माण केलं, ती यासाठीची ती खेळी ठरते. यातून हे सिद्ध होतंय की समाज सुधारलेला आहे आणि समाज यांच्या भूलथापांना बळी मुळीच पडणार नाही हे लक्षात यांच्यासुद्धा आलेलं आहे. यात फक्त ही समाजाची जागरूकता कायम राहावी, मग बाकी लोकांना काय बडबडायचंय ते बडबडून द्या. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, राजकारणात सध्या झालेला चिखल पाहता जरांगे पाटिल आणि प्रकाश आंबेडकर यांची युती होणार हे महाराष्ट्राच्या हितासाठी सोयीचं ठरतं. तुम्ही म्हणाल ते कसं, तर सविस्तर ऐकून घ्या. धर्मनिरपेक्ष म्हणून मतदानाची झोळी फिरवणारा निवडून आल्यानंतर जातीवादी पक्षामध्ये जातो आणि सांगतो की मी जनतेच्या भलासाठी आलोय. ही जनतेची फसवणूक नक्कीच थांबेल. हा जो राजकारणामध्ये चाललेला चिखल आहे तो पाहता जुने जेवढे राजकारणी सत्ताधारी आहेत ते सगळे जनतेला मूर्ख बनवण्याचं काम करत असल्याचं उघड झालेलं असून जनतेच्या लक्षात आलेलं आहे. महाराष्ट्रात विकासापेक्षा फक्त जातीयवादाला महत्त्व दिलं जातंय हे लोकांच्या लक्षात आलंय. तसं पाहता त्यात जातीयवादी विचारसरणीमध्ये सुद्धा एकाच जातीला विशेष प्राधान्य देऊन इतर समाजाला आपसामध्ये लढायला लावून त्यांच्या मुलाबाळाचं भविष्य बर्बाद करण्याची ही जी राजनैतिक चाल आहे ती चाल संपुष्टात आणण्यासाठी मनोज जरांगे पाटिल आणि प्रकाश आंबेडकर हे एकत्र येणं ही काळाची गरज ठरते. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटिल यांचे निवडून आलेले खासदार आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांचे निवडून आलेले खासदार यांची जातीयवादाशी नसून विकासाच्या दृष्टीने वाटचाल असेल.
वंचितचा हा मूळ पायाच जातीवादी नाही, तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटिल यांच्या सहकाऱ्यांचं उद्दिष्ट फक्त समाजाचं भलं एवढाच यांचा विचार असल्यामुळे ह्या दोन्ही लोकांचे खासदार असो किंवा आमदार असो, हे महाराष्ट्राच्या भल्यासाठीच पाऊल उचलणार. यामध्ये महाराष्ट्राचे चांगले दिवस नक्कीच आहेत. आता तुम्ही म्हणाल की मताचं डिवायडर होतंय आणि भाजपाला याचा फायदा होईल असं काही लोक बडबडतात. वास्तविक पाहता यांना पडणाऱ्या मताची संख्या ही जास्त असणार आहे. प्रत्येक समाजामध्ये सध्याच्या राजकारणाचे ध्येय धोरण मनात खटकलेलं आहे, म्हणून या दोघांच्या युतीचे म्हणून या दोघांच्या युतीने ज्याचं नुकसान आहे तेच बडबड बडबडतात. बाकी यांची युती ही काळाची गरज ठरते. ज्यांना विकास हवाय अशी लोकं या युतीला मतदान नक्कीच करतील, कारण यांच्यात निवडून आलेले खासदार असो किंवा आमदार असो ते इतर पक्षामध्ये कोलांट उड्या घेणार नाहीत याची सर्वांना खात्री आहे. मनोज जरांगे पाटिल आणि प्रकाश आंबेडकर यांच्या युतीमुळे पक्षबदल होणार नाही, कारण प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीकडे एक पण मांडला होता. निवडून आलेला खासदार हा भाजपमध्ये जाणार नाही असं त्याच्याकडून वचन घ्या, म्हणजे प्रकाश आंबेडकर यांना महाविकास आघाडीवर सुद्धा संशय आहे हे उघड झालेलं आहे. निवडून आल्यानंतर यांचे खासदार भाजपला सहकार्य करतील असा संशय प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केला हे यातून कळतंय. ही गोष्ट महाराष्ट्रातल्या प्रत्येक समाजाच्या लक्षात आलेली असल्या कारणाने महाराष्ट्रामधील प्रत्येक समाज हा इमाने इतबार या युतीला मतदान करेल आणि भाजप आणि महाविकास आघाडीमध्ये चाललेला हा खेळ संपुष्टात आणून विकासाच्या दृष्टीने महाराष्ट्र पाऊल उचलेल याची खात्री आहे. म्हणून प्रकाश आंबेडकर आणि आंदोलक मनोज जरांगे पाटिल यांची युती ही महाराष्ट्राच्या भल्यासाठी असेल आणि यांच्या मताचे डिवायडर मुळीच होणार नाही, ही फक्त राजकारणी लोकांची असं बोलून मतदान वळवण्याची सवय आहे आणि ही सवय जनता हाणून पाडेल यात शंका नाही. ही युती व्हावी ही काळाची गरज ठरते.